जयसिंगपूरमध्ये मुन्ना बंटी एकत्र नाही, आम्ही स्थानिक एकत्र. जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीत खासदार धनंजय महाडिक आणि आमदार सतेज पाटील एकत्र येणार अशी चर्चा दिवसभर सुरू होती. मात्र काँग्रेस व भाजप एकत्रित येत स्थानिक आघाडी केली आहे. जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीत स्थानिक आघाडी म्हणून निवडणूक लढवणार आहे. यामध्ये जिल्ह्याचे कोणी नेते सहभाग होणार नाहीत, असे स्पष्ट संकेत माजी खासदार राजू शेट्टी यांनी पत्रकारांच्या प्रश्नाला बोलताना उत्तर दिले. त्यामुळे मुन्ना बंटी एकत्र येणार या चर्चांना आता पूर्णविराम मिळाला.
आम्ही एकत्रित येऊन केलेले आहे. याचा महाराष्ट्राच्या राजकारणाशी, याचा जिल्ह्याच्या राजकारणाशी काही संबंध नाही आहे.
आता बंटी पाटील आणि मुन्ना महाडिक एकत्र आले ही चर्चा आहे.
कुणी सांगितलं? इथं आम्ही एकत्र आलेलो आहे, आम्ही एकत्रित आलेलो आहे. हे म्हणजे फेविकॉल का जोडा आहे, तुटेगा नाही आहे.
थोडक्यात महाविकास आणि भाजपच एकत्र आले असं म्हणायचं.
असा काही मी काय सांगितलं, पक्षीय जोडे बाजूला कडून महाराष्ट्र जिल्ह्याच्या राजकारणाचा, राज्याच्या राजकारणाचा काही संबंध या आघाडीशी नाही आहे. स्थानिक पातळीवर जयसिंगपूर शहरामध्ये आमूलाग्र बदल करायचं या विचारांना आम्ही एकत्रित आलेलो आहोत.
तुमच्या आघाडीला बंटी पाटलांचा आणि मुन्ना महाडिकांचा पाठिंबा आहे का?
मागच्या वेळी आघाडी होती.
ही आघाडी स्थानिकांची आघाडी आहे. याला कुणाचाही पाठिंबा किंवा विरोध असायचं काय कारण नाही. आम्ही सगळ्यांनी एक विचाराने एकत्रित येऊन ही आघाडी केलेली आहे.
उद्या सभा झाली तर जर सभा झाली तर
इथं कुणी प्रदेश पातळीवरचे, जिल्हा पातळीवरचे नेते प्रचाराला येणार नाहीत.
आम्हीच हे
आम्ही स्टार प्रचारक आहोत.